विकास आघाडीचं सरकार येईल आणि हे चालू ठेवायची जबाबदारी शंभर टक्के माझी राहील. माझा आमदार हा तुमचा प्रश्न सोडवेल.
उमेद'च्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, पिंपळगावच्या सरपंचांना साकडे, संघटनेतर्फे दिले निवेदन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाला स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कर्मचारी व अधिकारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्या, अशी मागणी करत शेकडो उमेदच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पिंपळगाव बसवंत शहरात रॅली काढून शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान विविध प्रलंबित मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करावा यासाठीचे निवेदन पिंपळगाव ग्रामपालिकेचे विद्यमान सरपंच भास्करराव बनकर यांना उमेद संघटनेच्या वतीने देण्यात आले. तर या संदर्भात शासन दरबारी पाठपुरावा करणार आणि प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचे आश्वासन सरपंच बनकर यांनी दिले.
शहरातील उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने एक प्रशासनाला एक निवेदन देण्यात आलं. मला मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार सव्वीस पासनं उमेद ह्या ही तुमची चळवळ आहे आणि ही बंद करण्याचा शासनाचा निर्णय आहे, म्हणून त्याच्याबद्दल तुम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलात, तुमचं सगळ्यांचं स्वागत. खरं तर हा राज्य शासनाने घेतलेला निर्णय आहे. उमेदच्या माध्यमातून अनेक महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, त्यांना रोजगार उपलब्ध झाला, त्यांना कर्ज मिळू लागलं, हे सर्व मिळत होतं उमेदच्या माध्यमातून. आणि आता भीती अशी तुम्हाला पण आहे की आता हे चोवीस चालू आहे, म्हणजे सव्वीस नंतर हे बंद होईल अशी तुम्हाला भीती वाटते. ती भीती तुम्ही काही बाळगू नका. या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या निश्चित पूर्ण करू. ग्रामपालिका प्रशासन तुमच्या बरोबर आहे, तुमच्या न्याय्य मागण्या आहे. तुम्ही इथं आलात, आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रारंभी निफाड फाटा येथून शेकडो महिलांनी मोर्चा काढत उमेद कायम करा, त्याची विभागणी करू नका अशा पद्धतीच्या जोरदार घोषणा करत रॅली काढली. सदर रॅली निफाड फाटा मेन रोड वेशीतून म्हसोबा चौक मार्गे शास्त्री चौकातून ग्रामपंचायतीकडे आली. ग्रामपंचायतीसमोर देखील महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी दीपाली जाधव, कल्याणी सचिन सूर्यवंशी, रुपाली निलेश कदम, स्मिता संदीप गांगुर्डे, राणी अशोक डोईफोडे, शीतल सतीश मोरे, प्रतिमा मोरे, शीतल संगमनेरे आदी महिलांसह शेकडो उमेदच्या महिला उपस्थित होत्या.
उमेद अभियानाकडनं आलेलो आहोत. अ, उमेद अभियानामध्ये आमचे आता चळवळ चालू आहे की आमचं उमेद अभियान हे कायम झालं पाहिजे. महिला ज्या अ, घराच्या बाहेरही निघत नव्हत्या कधी, आज अ, बचत गटांमुळे किंवा समूहांमुळे आज त्यांना एक अ, स्वतंत्र प्लॅटफॉर्म मिळाला आहे. त्या बाहेर येत आहेत, काहीतरी रोजगार करतायत, अ, स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत. पूर्वी घराच्या बाहेर निघायचं म्हणजे त्यांच्यावर बरीचशी बंधनं होती, का चालली, कुठे चालली. पण आता नुसतं जरी सांगितलं की त्या बचत गटाच्या मिटिंगला चालल्या आहे किंवा अ, बचत गटाचं कामासाठी चालल्या आहे, तर त्यांना घरात कुठेही अडवणूक होत नाही. त्यांना प्रत्येक ठिकाणी जायला मिळतं, अ, त्यांना स्वतंत्रता मिळते ह्या गोष्टीतनं. तसंच त्यांना अ, त्यांचा अं, स्व आमचा उमेद विभाग हा स्वतंत्र झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ती पूर्ण करण्यात यावी असे आम्ही निवेदन देतो.
तर मी एक अ, महिला सक्षमीकरणामध्ये अ, ग्रामसंघ तयार केला आहे. उमेद अभियान अंतर्गत आमचे अनेक बचत गट तयार झाले. सी आर पीच्या वतीने आम्ही सगळे अभिनंदन करतो की उमेद अभियान का कायम करण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अ, रॅली पिंपळगाव बसवंत येथे ग्रामपंचायतीला आता आम्ही निवेदन दिलं आहे. तर अ, त्यासाठी अ, शासनाचा जो जी आर निघाला आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत हा उमेद अभियान लागू होणार आहे. पण अ, आम्ही अशी अ, विनंती करतो शासनाला सर्वांच्या वतीने, आज अ, पूर्ण महाराष्ट्रात पण आणि संपूर्ण देशामध्ये उमेद अभियान अंतर्गत अनेक महिलांना कामे मिळाली, रोजगार मिळाले. पण आता त्या निराधार महिलांना हा एक मोठा आधार होता. त्यासाठी सरकारला सांगू इच्छितो की हा हे अभियान कायम करा आणि सर्व महिलांना सक्षमीकरणासाठी अ, प्रेरणा द्या अशी आशा करते. धन्यवाद.